भगवा रक्त आहे दादा आपलं. आपले महाराज असे नव्हते. तुम्ही आमचे महाराज आहात, तुम्ही आमच्यासाठी लढताय आणि आपण का अशी हार मानायची? दादा तुम्ही उठा, दादा तुम्ही सलाईन घ्या दादा. स्वतःसाठी नाही दादा, हे सगळे बघा तुमच्या समोर उभे आहेत दादा, तुम्हाला का कळत नाहीये? दादा उठा दादा, पाणी घ्या दादा. तुमच्या लेकरांनी काय करायचं हो? आम्ही काय करायचं? तुम्ही जर दादा, हे भारत सरकार आहे, जर तुम्हाला काही झालं ना तर दहा दिवस रडतील फक्त, काही करणार नाहीये दादा. तुम्ही उठा दादा, सलाईन घ्या दादा. तुमच्या आई सारख्या सगळे सारख्या सगळे भगिनी बसलेत दादा इथं, तुम्ही त्यांचं ऐका ना दादा. उठा दादा, पाणी घ्या, सलाईन घ्या दादा. तुम्ही दादा स्वतःला त्रास करून घेऊ नका. आपण घेणार आरक्षण आणि आपल्याला भेटणार, आपल्या बापाचं आहे ते. आपण काय मागून भीक नाही मागायची आपल्याला त्यांना. आपण त्यांच्या घरात घुसून त्यांना मारणार, त्यांच्या घरात घुसणार आपण. दादा तुम्ही उठा फक्त. दादा आपल्याला लढायचंय, आपल्याला मरायचं नाहीये. आपण लढून हक्क मिळून आपण अभिमानाने मरू, आपल्याला असं मरायचं नाहीये दादा. दादा तुम्ही उठा दादा, उठा दादा. खूप लांबून आलेली आहे मी दादा.
दादा तुम्हाला विनंती राहील सगळ्या महाराष्ट्र.
हा व्हिडिओ आहे अंतरवाली सराटीमधला. manoj दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसले. गेल्या कितीतरी दिवसापासून त्यांचं निरंतर उपोषण चालू आहे. ना अन्न ना पाणी या सगळ्या वाचून हा माणूस मराठ्यांचा वाघ तडफडतो आहे. पण इथल्या सरकारला काहीच फरक पडायला तयार नाही. आजूबाजूच्या माता मावल्या गोळा होत आहेत, दादा पाणी घ्या अशा पद्धतीचा टाहो त्या फोडताना पाहायला मिळत आहे. हे सगळे फुटेज आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवत आहोत अंतरवाली सराटीमधून. या ताई manoj दादा जरांगे पाटील यांना खऱ्या अर्थानं विनंती करतायत, दादा तुम्हाला का कळत नाहीये, समाजाचा तुम्ही जीव आहात, तुम्हीच आमचे महाराज आहात, अशा पद्धतीची भावनिक साथ या ताई manoj दादा जरांगे पाटलांना घालताना पाहायला मिळतात. तुम्ही पाणी प्या, समाजाला तुमची अत्यंत गरज आहे, अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी व्यक्त होताना पाहायला मिळतात. आजपर्यंत बऱ्याच लोकांनी manoj jarange patil यांना विनंती केली, पाणी घ्यावं, सलाईन घ्यावं, अशा पद्धतीनं त्यांनी क्षमा याचना सुद्धा केल्या. परंतु हा मराठ्यांचा वाघ मात्र कोणाचंच ऐकायला तयार नाही. मी मेलो तर समाजासाठी मरल, मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी पाठीमागं हटणार नाही, अशा पद्धतीचे शब्द बोलून manoj jarange patil त्यांच्या मतावरती ठाम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ सध्या प्रचंड सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. आता आपण व्हिडिओ पाहिला, हा व्हिडिओ आहे अंतरवाली सराटीमधला. manoj jarange patil स्टेजवरती उपोषणाला बसलेले आहेत आणि स्टेजच्या समोर प्रचंड गर्दी झालेली आहे. या गर्दीतनं एक मोठा आवाज येतोय, दादा पाणी घ्या. त्याचबरोबर एक मराठ्यांची वाघीण manoj दादा जरांगे पाटील यांना पाणी घ्यावं यासाठी दादांना भावनिक साथ घालताना पाहायला मिळते. पण manoj jarange patil हे मात्र कोणाचं ऐकायला तयार नाहीत. हा माणूस मतावर ठाम आहे. मराठ्यांना आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही.